नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी नोकरी केली, पण त्याबरोबरच मला पहिल्यापासून साहित्य, नाट्य, कला याची आवड होती. यातले काही अनुभव सांगावे म्हणून हे आनंदाचं ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक प्रसंग आहे, आठवण आहे, ती म्हणजे गीतकार कविवर्य जगदीश खेबुडकर यांची. मी कोल्हापुरात बँकेत नोकरीला होतो, पण त्याच वेळेला इतर गोष्टीमध्ये मी भाग घ्यायचो. देवल क्लबच्या नाटकांमधनं मी भूमिका करायचो. काहींना वाटायचं हे कसं काय बँकेत हा मोठा अधिकारी आहे आणि इतर कसं जमतं याला. पण ज्यांना जमत नाही ते नेहमी आमची चेष्टा करायची, आमची वर टीका करायची. हे बाहेर नाटकात कामं करतात आणि बँकेत कामाचं नाटक करतात. पण एखाद्या माणसाला अनेक गोष्टी जमू शकतात हे काही त्यांना पटायचं नाही. बँकेची तर मी टार्गेट पुरे करत होतो, पण त्याबरोबर इतरांच्यात भाग घेताना माझी ओळख आमचेच खातेदार असलेले कविवर्य जगदीश खेबुडकरांची झाली. ते प्रायव्हेट हायस्कूलमध्ये शिक्षक होते आणि मान्यवर कविवर्य होते. चित्रपटांना गाणी म्हणजे जगदीश खेबुडकरांची. लावणी असो, भावगीत असो, गंभीर गीत असो, जगदीश खेबुडकरांना पर्याय नव्हता. गदी माडगुळकरांनंतर जास्तीत जास्त नाव कोणाचं झालं असेल तर ते जगदीश खेबुडकरांचं झालं होतं. आणि माझा त्यांचा परिचय वाढायला लागला. मी त्यांच्या घरी जायचो. अंबाबाईचं जे देऊळ आहे त्याला जे अनेक दरवाजे आहेत आत जायचे, त्यातला एक दरवाजा, त्याचं नाव आहे घाटी दरवाजा. तिथं वर घंटा आहे म्हणून त्याला घाटी दरवाजा म्हणतात. ती घंटा वाजते त्यावेळेला देवळातले प्रार्थना आरत्या सुरू होतात. त्या घाटी दरवाजा हाच जगदीश खेबुडकरांचा पत्ता होता आणि मी तिथं जायचो.
टोपण नाव माझ्या दृष्टीने त्याचं होतं नाना. नाना येऊ का? अरे बैस श्याम, काय म्हणतोस, आपल्याला जायचं आहे म्हणायचे. म्हणून काय कार्यक्रम केला होता, जगदीश खेबुडकरांचे मी मुलाखत घ्यायचो असा आम्ही कार्यक्रम आखला होता. आता बँकेची जबाबदारी त्यांच्यावर, त्यांच्या शाळेची जबाबदारी, यातनं फटीतनं वेळ काढायचा आणि आम्ही हे उपद्व्याप करत होतो. मग काय करायचं, शनिवारी बँकेचा अर्धाच दिवस असायचा, अर्धा म्हणजे 3 वाजेपर्यंत, तरी साधारण 5 वाजायचे, हे गृहीत धरलेलं होतं. आणि जगदीश खेबुडकरांच्या मी शाळेत जायचो तिथनं 5 नंतर, आणि तेही त्यांचं सगळं आवरायचे आणि तिथून दोघं मिळून आम्ही ST स्टँडवर जायचो रिक्षानं, आणि ज्या गावी जायचं आहे मुलाखत द्यायला, कार्यक्रम करायला तिथं जायचं. आज काय चला सातारा, चला सातारला जायचं. आणि सातारला गेल्यावर तिथे रविवारी तो कार्यक्रम करायचा आणि मग परत यायचं. तो जो काळ होता हा पिंजरा चित्रपट गाजला होता तो काळ होता. आणि पिंजरा चित्रपट गाजला ते त्याच्या कथानकाबरोबर जसा गाजला त्याच्याबरोबरच जगदीश खेबुडकरांच्या गीतांमुळं गाजला. लागली कुणाला उचकी, कुणाला कुणाला त्याची का माझी, लाजू नको लाजू नको, हे इतकं सगळ्यांच्या तोंडात बसलेलं होतं. त्यामुळे जगदीश खेबुडकरांना बघायलाच गर्दी व्हायची. त्या काळी ते टीव्हीवर वगैरे कधी फार दिसलेले नव्हते. गाणी ऐकलेली होती आणि त्यांना ऐकलेलं होतं एवढंच. दिसायला माझ्यापेक्षा ते बेताचे होते. मी त्यावेळेला आणखीनच असं स्मार्ट होतो. तेव्हा आम्ही दोघं गेलो की लोकांचा गैरसमज व्हायचा की हिरो म्हणजे हेच असले पाहिजे जगदीश, म्हणून ते पुढे या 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 करून माझ्याकडे यायचे की माझं पहिलं काम हे जगदीश खेबुडकर, हे जगदीश खेबुडकर असं करत जायचं. आणि मग ते एकदा झालं की त्या गर्दीतनं वाट काढत त्यांना यायचं आणि मग मी मुलाखत घ्यायचो. जगुनाथ हे तुम्हाला कसं काय हे गाणं जमतं असं मी विचारायचं. त्याला ते एवढंच म्हणायचे, ही परमेश्वराची देण आहे, परमेश्वराची देण. पण पटकन त्यांना सुचायचं काय असेल ते असेल. गाणं कोणी सांगितलं की त्या ह्याच्यात ते लिहून द्यायचे पटकन. चित्रपटासाठी गाणी पिंजरासाठी व्ही शांतारामनी त्यांना बोलून घेतलं होतं आणि सांगितलं होतं हे आपल्याला एकंदर 12 गाणी करून पाहिजेत.
त्याच्यासाठी त्यांनी 80 गाणी लिहून दिली, पाहिजे त्यातलं निवडा, यातलं निवडा. त्या चित्रपटातला जो शेवटचा प्रसंग आहे, श्रीराम लागू मास्तर आहेत आणि ते वारलेत असं सबंध दाखवलं आहे. ते वारले नाहीत, त्यांना हलाखीची स्थिती आली आहे आणि त्याच्यात ते म्हणतायत. तर ते गाणं काय केलं म्हणले शांताराम बापूंना पसंत पडत नव्हतं त्यावेळी. तर मग जगदीश खेबुडकर म्हणले, मी एक माणूस वारला आहे, त्याची इच्छा कशी पुरी होते नंतर, याचं माझ्याकडे एक गीत आहे की तो हलाखीचे दिवस काढत होता, अंगावर नीट कपडे नसायचे, बायको त्याला हिणवायची, नीट बोलायची नाही, आणि वारल्यावर मात्र त्याच्या अंगावर कोरं कापड येतं आणि बायको रडत असते आणि माझ्याबद्दल प्रेम व्यक्त करत असते. ह्या इच्छा माझ्या आयुष्यात पूर्ण झाल्या नाही, त्या इथं कशा झाल्या, हे सगळं त्या गाण्यात नव्हतं. अशा त्या मुलाखती रंगायच्या रंगायच्या. मग त्या मुलाखतीतच मी विचारायचो, नाना तुम्ही इतके घरात त्या कवितेत मुरलेला आहे की तुमच्या मुलांची सुद्धा तुम्ही नावं कवितेतली ठेवली आहेत, काय तो तुमच्या मुलांची नावं? मग ते सांगायचे, कविता, अभंग, अंगाई आणि मुक्तछंद ही माझ्या मुलांची नावं आहेत. त्यावेळेला सगळे टाळ्याच वाजवायचे असे. माझं एक नक्की वाक्य असायचं की तुम्हाला पिंजऱ्यात जी उचकी लागते ती या नानांची बरं का, की पुन्हा टाळ्या वाजायच्या. असं असं मी त्यांना सातारला घेऊन गेलो, नगरला घेऊन गेलो, पंढरपूरला तर घेऊन गेल्यावरच्या गंमतच आठवते मला सगळे की पंढरपूरला तो कार्यक्रम खूप चांगला झाला वगैरे. पण आम्ही आदल्याच दिवशी रात्री पोचल्यावर त्यांनी व्यक्त केली होती इच्छा की आम्हाला विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे, आणि तिथल्या लोकांनी अरे जगदीश खेबुडकरांना पाहिजे म्हणून सकाळी 3:45 वाजता यायला सांगितलं होतं पहाटे. आणि मी जगदीश खेबुडकरांच्या बरोबर जाऊन दोघांनी, त्यावेळेला दुसरं कोणी नव्हतं, विठ्ठलाचं अगदी छान दर्शन घेतलं. पूर्ण पूजा जसं मुख्यमंत्री त्यावेळेला करतात ना वारीच्या दिवशी, तशी आमच्या हातनं ती पूजा करून घेतली. हे भाग्य लाभलं. मी नेहमी सांगतो, विठ्ठलाला भेटायचं आहे ना तर असं निवांत बघत बघत जा. पहिल्यांदा नामदेवाची पायरी बघा, तिथं ज्या बाहुल्या आहेत ती म्हणजे जनाबाई आहे, तिचं दर्शन घ्या. पुढं गेल्यावर मध्ये जे खांब दिसतात सगळे, जिथं लोक कानाला असं धरून उड्या मारतात, तिथं श्रावणबाळचं शिल्प आहे ते पहा, आणि मग आत जाऊन विठ्ठलाचं दर्शन घ्या. पण तुम्ही VIP caste वाढून डायरेक्ट गेला तर हे मधलं काही बघायला मिळत नाही, ते बघा. असं गंमत त्या पंढरपूरची अशी आहे की हे सगळं झालं, आता आम्ही रात्रीची ST होती ती आमची होती 9:30ची, आणि त्यांना आम्ही परत निघणार होतो आणि सकाळपर्यंत कोल्हापुरात येऊन ते शाळेत मी बँकेत असं करणार होतो. तर तिथले उत्पात साहेब आले आणि ते म्हणले, अहो असं कसं चाललंय तुम्ही, लावणीची बैठक असते इथं, बैठकीची लावणी असते, दोन्ही आहे, बैठकीची लावणी ही अनुभवल्याशिवाय पंढरपुरातनं जायचं नाही. मी मनात म्हटलं, अरे पहाटे विठ्ठलाचं दर्शन आणि रात्री आता लावणी, हा काय एकाच दिवशी योग आलाय. मी म्हटलं आमची बस आहे ती आणि शेवटची बस आहे ती, त्यांना जायला पाहिजे. बस जाणार नाही, निरोप दिलाय मी, जगदीश खेबुडकर आल्याशिवाय बस सोडायची नाही आणि त्याच्या आत मी सगळं उरकतो म्हणले. आणि तिथं बसून आम्हाला त्यांनी असं माळ्यावर नेलं, तिथं बसलो आम्ही आणि तिथं त्यांनी त्या बैठकीच्या लावण्या ऐकवल्या. एकाच दिवसात दोन गोष्टी केल्या. जगदीश खेबुडकरांच्याबद्दल मी अनेक मग लेख लिहिले, हे केले आणि त्यांचं माझ्यावर, माझं त्यांच्यावर हे सतत प्रेम राहिलं. पुढे कुठल्याही गावात गेलं तरी त्यांच्या कार्यक्रमाच्या इथं मी जाऊन भेटत असे, फोनवर बोलत असे. माझी बँकेची जबाबदारी म्हणून थांबून चालत नाही. हे अनुभव घेतले तर तुम्ही बँकेतलं काम चांगलं करणार असता, हे लक्षात घ्या. सर्व गोष्टी एका वेळेला करता येतात, फक्त वेळेचं नियोजन करा. आवडला तर हा प्रसंग लोकांच्यापर्यंत पोचवा, शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद.